सहा वर्षीय मुलीची हत्या करून पोलीस कर्मचाऱ्यानं स्वतः आत्महत्या केली आहे. सहा वर्षांच्या चिमुकलीची गळफास देत हत्या झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील जेरोड परिसरात मॉडेल कॉलनी या ठिकाणी चौतीस वर्षीय स्वप्नील गायकवाड या पोलीस कर्मचाऱ्यानं स्वतःच्या सहा वर्षीय मुलीची हत्या करून गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडल्यानं नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्वप्नील गायकवाड हे उपनगर पोलीस ठाण्यात नेमणुकीस होते. आपल्या सहा वर्षीय भैरवी स्वप्नील गायकवाड या मुलीची गळफास देत हत्या केली आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. स्वप्नील गायकवाड यांचा घटस्फोट झाल्यानं तो मानसिकरित्या अस्थिर असल्याचं देखील बोललं जातंय. यातूनच त्यानं आपल्या सहा वर्षीय मुलीची हत्या केली असावी. हत्या करत स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. उपायुक्त मोनिका राऊत यांनी घटनेची माहिती दिली आहे.
उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ती बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी, सात वर्षाची मुलगी, हिला देखील गळफास दिल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी एडी दाखल झालेली आहे आणि एफ एस एलची टीम स्पॉटवरती बोलवलेली आहे. सदर कर्मचाऱ्याच्या पश्चात त्यांचे आई आणि वडील या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे तपास करत आहोत.
हा प्रकार कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. हत्या आणि आत्महत्येचं मूळ कारण अद्याप अस्पष्ट असल्यानं याबाबत अधिक तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.